नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो वाल घेवडा आहे तर हा वाल आहे धरती कंपनीचा DLH 968. याची जे सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी माहिती बघितली असेल किंवा ऐकली असेल की धरती कंपनीचा DLH 968 हा वाल, परंतु हा नेमका वालाचे वैशिष्ट्य काय आहे पाहू शकता की झुपक्याने याला शेंगा लागलेल्या आहे आणि वरती सेटिंगसुद्धा खूप जबरदस्त अशी सुरू आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून धरती कंपनीचा DLH 968 या वाल घेवड्या पिकाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहेत. तुमच्या मनामध्ये असलेला कोणताही प्रश्न तो मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे, परंतु तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो वाल आहे तर हा आहे धरती कंपनीचा DLH 968. हा वाल लागवड केल्यापासून 60 दिवसामध्ये सुरू होतो, म्हणजेच 45 दिवसामध्ये हा फुलावर येतो आणि 60 दिवसामध्ये पहिला तोडा निघत असल्यामुळे आपल्याला बाजारपेठेमध्ये भावसुद्धा हा चांगला मिळतो. याला सुरुवातीला भाव मिळाला होता जवळपास जून महिन्यामध्ये 140 रुपये प्रति किलो, 10 किलोचा एक मन असतो म्हणजे 1400 रुपये प्रति मन याचा रेट गेलेला होता या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये. आणि आता आजची तारीख आहे 2 सप्टेंबर 2024. आजचा रेट याला 80 रुपये प्रति किलो या दराने याची विक्री सुरू आहे. तर याचं एकरी उत्पादन किती निघणार आहे, तर एकरी उत्पादन निघणार आहे 18 ते 20 टन. शेंग बघू शकता किती लांब अशी ही शेंग आहे आणि याला तोडा करण्यासाठी अजून 3 दिवस बाकी आहे. म्हणजे याची जी क्वालिटी आहे तर ही क्वालिटी देखण्यासारखीच बनणार आहे. आणि याची आता सध्याचा 80 रुपये प्रति किलो भाव असल्यामुळे याचं उत्पादन सुद्धा आपल्याला जवळपास 4 पॅकेट आपली लागवड आहे तर जवळपास 5 म्हणजेच 500 किलो आपल्याला निघेल अशी एक प्राथमिक अंदाज आहे आणि तो आपला इथे निघणारच आहे. कारण सेटिंग बघू शकता, फ्लॉवरिंग बघा. असं जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर फ्लॉवरिंग किंवा अशी प्रोसेस जर सुरू असेल तर तुम्हाला उत्पादन काढण्यामध्ये काहीही अडचण नाही. आता पाहू शकता आपण येथे खूप चांगल्या रीतीने याचं लागवड करून याची लागवड केली आहे आपण 7 बाय 2 फुटावर याची लागवड केली आहे. आपली लागवड आहे 5 जूनची. आता आपला चौथा तोडा हा इथे सुरू आहे आणि आता पाहू शकता म्हणजे 2 दिवसात 3 दिवसामध्ये आपला चौथा तोडा इथे निघणार आहे. जबरदस्त अशी फ्लॉवरिंग झाली आहे. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, सर आपण जे तुम्ही जे व्हिडिओमध्ये दाखवत आहे हे बियाणं तर हे मिळणार कुठे? तर तुमच्या मनामधले जो प्रश्न आहे तो अगदी बरोबर आहे, कारण या बियाण्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक हे सध्याच्या परिस्थितीमध्ये होत आहे. कारण भरपूर शेतकरी याचे बियाणे पाहिजे म्हणून हे आग्रह धरत आहे, तर त्याचे डुप्लिकेट बियाणे सुद्धा शेतकऱ्यांना विक्री सर्रास असे केलेले जात आहे. तर तुमची फसवणूक न व्हावी, तुम्हाला शुद्ध बियाणं मिळावे, तर हे बियाणं मिळणार कुठे?
काय कुठे संपूर्ण माहिती सांगतो. खाली दिलेल्या नंबरवर एक मिस कॉल द्यायचा आहे किंवा एक फोन करायचा की सर आम्हाला बियाणं लागते. परंतु तुम्ही हा व्हिडिओ जर जानेवारी 2024च्या पहिले बघत असेल, सॉरी जानेवारी 2025च्या पहिले बघत असेल तर याचं बियाणं उपलब्ध नाही. परंतु याचं बियाणं उपलब्ध होणार आहे 2025 जानेवारीच्या सुरुवातीला, तर तेव्हा तुम्हाला याचं बियाणं मिळेल. परंतु तुम्ही खाली दिलेला नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा धरती कंपनी या नावाने, आणि मला एक मिस कॉल जर दिला किंवा ग्रुप आपल्या व्हॉट्सअपवर एक मेसेज जर केला तर तुम्हाला ग्रुपमध्ये याडसुद्धा मी करणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर याचे बियाणे लागले तर मला एक मिस कॉल द्या किंवा फोन करा. तुम्हाला घरपोच 5 दिवसामध्ये याचं बियाणं पोच केलं जाणार आहे, परंतु उपलब्ध झालं तेव्हा. त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर पैसे पाठवल्यानंतर आमची फसवणूक तर होणार नाही ना? तर शेतकरी मित्रांनो बघा, तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, परंतु तुम्ही खाली दिलेल्या नंबरच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठून ऑर्डर केला तर तुमची फसवणूक झाल्यास मी जबाबदार राहणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर याचं ओरिजिनल शुद्ध बियाणं लागत असेल, जे की व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही तसे, तर खाली दिलेल्या नंबरवरच तुम्हाला हे बियाणं मिळणार आहे. हे बियाणं 1400 ते 1500 रुपये प्रति पॅकेटने याची विक्री आहे. तुमचं अंतर पाहून, म्हणजे तुम्ही किती दूर राहता त्याच्यानुसार याची प्राइस 1400 ते 1500 रुपये हे ठरणार आहे. आता तुम्हाला बियाणं लागत असल्यास खाली फोन करा दिलेल्या नंबरवर, तुमचा पूर्ण पत्ता पाठवा, हा नंबर सेव्ह करा. पत्ता पाठवल्यावर तुम्हाला पैसे पाठवावं लागेल. पैसे पाठवल्यानंतर 5 दिवसामध्ये तुमच्या गावचा पोस्टमन तुमच्या घरपोच बियाणं घेऊन येणार आहे. तुमच्या सोबत कुठल्याही प्रकारची फसवणुकी होणार नाही, कारण हा सरळ व्हिडिओ तुम्हाला कंपनीमार्फत दिला जात आहे. तर तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि तुमचा ऑर्डर आजच कन्फर्म करा. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.